महाड MIDC पोलिसांनी फिल्मी स्टाईलने आरोपींच्या मुसक्या आवळल्या. महाडमध्ये बाईक चोरी रॅकेटचा पर्दाफाश. सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या नेतृत्वाखाली महाड MIDC पोलिसांची धाडसी कारवाई.
महाड MIDC पोलिसांनी फिल्मी स्टाईलने धडक कारवाई करत अत्यंत शिताफीने दुचाकी चोराला पकडण्याची उल्लेखनीय कामगिरी नुकतीच केली असून त्यांच्या अन्य दोन साथीदारांना ताब्यात घेत चोरीच्या 10 दुचाकी देखील जप्त केले. महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी अधिकृतपणे महाड MIDC police Thane इथे जाहीर पत्रकार परिषद घेऊन याविषयीची सविस्तर माहिती दिली आहे. तसेच या कारवाईत मोलाची कामगिरी बजावणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे आणि त्यांच्या संपूर्ण पथकाचे विशेष कौतुक केले. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी रुपेश शंकर पवार, राहणार टेमघर, महाड यांची दुचाकी त्यांच्या राहत्या घराच्या अंगणातून चोरी झाली होती. याबाबत त्यांनी 23 फेब्रुवारी रोजी MIDC police ठाण्यात रितसर दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करून सहाय्यक पोलीस निरीक्षक आंधळे यांनी त्वरित तपासाची चक्रे वेगाने फिरवत घटनास्थळापासूनची CCTV footage तपासून आरोपीचा मागोवा घेतला असता सदर आरोपी महाड शहराचे सावित्री नदी किनारी मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने उभा असल्याचे आढळून आले. पोलिसांना बघून पळणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी फिल्मी स्टाईल पद्धतीने पाठलाग करून सावित्री नदी किनाऱ्यालगत झाडीत लपलेल्या सागर वीरेंद्रसिंग सोळंकी, राहणार आदर्शनगर, बिरवाडी, महाड या आरोपीच्या फिल्मी स्टाईलने झटापट करून मुसक्या आवळल्या. तसेच त्यांचे दोन साथीदार युवराज विठोबा जगताप, राहणार साकडी, महाड आणि सुहास रमेश नाईलचकर, रुपवली, महाड यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 11 दुचाकींची चोरी केल्याची माहिती प्राप्त झाली असून 11 पैकी 10 चोरीच्या दुचाकी जप्त करून त्यातील 8 प्रकरणी भारतीय दंडविधान संहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. त्यापैकी महाड MIDC 6, Mangaon police Thane 1 आणि कांदिवली पोलीस ठाणे इथे 1 गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित 2 पैकी एकाची नोंद पाचगणी पोलीस ठाण्यात तर अन्य एक दुचाकी अनोळखी स्वरूपातील आहे. सदर सर्व आरोपींना 24 फेब्रुवारी रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपींपैकी सागर वीरेंद्रसिंग सोळंकी हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर येत असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी देखील महाड MIDC police ठाण्यात 3, तळा पोलीस ठाण्यात 1 तसेच महाड शहर पोलीस ठाण्यात 1 असे एकूण 5 गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
त्यामुळे या कारवाईतून अन्य काही गुन्ह्यांची उकल होण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. सदरची धाडसी कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे आणि महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती अंधळे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक विक्रांत फडतरे, राजेश गोरेगावकर, हवालदार चन्नाप्पा अंबरगे, सुशील पाटेकर, सिद्धेश मोरे, राजेश माने, सतीश बोटे, निखिल कांबळे, अमोल कुंभार, शीतल बंडगर, पवन बारवकर यांनी बजावली असून पोलिसांकडून करण्यात आलेल्या या धडक कारवाईबद्दल नागरिकांकडून विशेष कौतुक केलं जात असून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Tej Marathi news.
दिनांक 22/2/24 रोजी रात्री कुसगाव आणि टेमघर या ठिकाणाहून एक मोटरसायकल चोरीला गेली होती. जसे ते फिर्यादी पोलीस स्टेशनला आले तसे आम्ही लगेच स्पॉटवर रवाना झालो आणि स्पॉटवर रवाना झाल्यानंतर आमचे काही गुप्त बातमीदार असतात, ते बातमीदार आणि CCTV असे आम्ही आरोपीच्या पाठीमागे आरोपीला शोधत शोधत महाड शहराच्या एका बाजूला गेलो. तिथं गेल्यानंतर आम्हाला गाडी भेटली आणि आरोपी त्याच्या गाडीच्या कुठेतरी लांब थांबला होता. तर तो आरोपी येण्याची आम्ही वाट पाहिली. आरोपी जसा आला त्याला तसा आम्ही पोलिसांना पाहून तो पळू लागला. त्याला अक्षरशः फिल्म स्टाईलने एक अर्धा किलोमीटर पाठलाग करून नदीच्या किनारी एकदम त्या साईडला पाणी आणि ह्या साईडला झाडे झुडपं, त्याच्यामध्ये आमची पोलीस घुसून त्याला रंगेहात पकडलं. त्यानंतर आरोपीला पकडल्यानंतर त्याच्याकडे बघितलं असता त्याच्यावर ऑलरेडी तो गुन्हेगार होता आणि 3 वर्ष जेलमध्ये राहून आलेला होता. त्याच्यावर एक 4-5 गुन्हे दाखल आहेत, सिरियस गुन्हे. त्यानंतर तपासादरम्यान आणखी 2 आरोपीला अटक केली. त्यांच्याकडून एकूण 11 गाड्या चोरी त्यांनी केलेल्या आहेत असं त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळालेली आहे. त्यापैकी 10 गाड्या आत्तापर्यंत आपण जप्त केलेल्या आहेत. त्या सर्व गाड्या आणलेल्या गाड्या ह्या भिवंडी जिल्हा ठाणे इथून आणली, त्यानंतर प्रतापगड या ठिकाणाहून आणली, मंडणगडहून आणल्या, रुपवलीहून आणल्या, महाड शहरातून आणल्या आणि इतर भागातून ह्या सर्व गाड्या आणलेल्या आहेत. आणखी तपास चालू आहे. इतर आणखी गाड्या आम्ही निष्पन्न करून रिकव्हर करण्याची आम्ही तयारी केली आहे आणि 100% आम्ही त्याच्यात यशस्वी होऊ. यामध्ये पोलिसांनी जे काही शौर्य दाखवलेलं आहे, अट्टल गुन्हेगार असताना त्याला रंगेहात पकडलेला आहे, त्यामुळे पोलीस कौतुकास पात्र आहेत. अभिनंदन.
ही थोडंसं मॅनपॉवर वाढवून किंवा नाईटला असलेलं पोलिसांचं प्रेझेन्स वाढवून ते आपल्याला करावं लागणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळी कारणं सांगून त्या ज्या अत्यावश्यक बाबी आहेत त्या टाळल्या तर त्याच्यामध्ये चोरांचं फावणार आहे.
याच्यामध्ये.